नमस्कार मित्रांनो, मागच्या 14 वर्षापासून चालू असलेले आंदोलन दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी संपलेले आहे. म्हणजेच मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या त्या महाराष्ट्र राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत आणि नेमक्या कोणत्या मागण्या मान्य केलेल्या आहेत सर्वसामान्य लोकांना समजण्यास यावे त्यासाठी आम्ही सरळ आणि सोप्या भाषेत सर्व मागण्यांची यादी खाली दिलेली आहे. तर एक एक मागणी कोणती आहे ती आपण सहजपणे समजून घेऊया मित्रांनो. तर सर्वप्रथम पहिली मागणी जी आहे, मराठा समाजातील 54 लाख लोकांच्या कुणबी नोंदणी सापडल्या होत्या. तर या नोंदी ज्यांना सापडलेल्या आहेत त्या लोकांच्या जात प्रमाणपत्र वाटपाची तयारी सुरू लवकरच होणार आहे. आणि जवळपास मिळालेल्या माहितीनुसार 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहेत. सदस्य लाख लोकांचा डेटा आपल्याला द्यावा म्हणजेच आंदोलकांना द्यावा अशी मागणी म्हणून जरांगे पाटील यांनी केलेली आहे आणि मागणी मान्यसुद्धा झालेली आहे. तर नंबर 2ची जी मागणी आहे ती बघूया. 56 लाख नोंदी जोड्या सापडलेल्या आहेत, त्या नोंदी ग्रामपंचायतवरती चिटकवण्यासाठी सांगितलेले आहे. तसेच नोंदीतील सगळे सोयरे आणि नोंदीतील सर्व लोकांच्या कुटुंबांना नोंदीच्या आधारावरती पण मी प्रमाणपत्र दिले जावे. त्यानुसार राज्य सरकारकडे 4 दिवसात प्रमाणपत्र वितरित करण्याची मागणी केलेली आहे. त्यावर राज्य सरकारने म्हटले की आतापर्यंत 37 लाख लोकांना प्रमाणपत्र देण्यात आले आहे. तसेच वंशावळ जुळवण्याची समितीसुद्धा नेमण्यात आलेली आहे. नंबर 3 आहे, शिंदे समिती रद्द होणार नाही. तसेच या समितीने मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधतच राहावं असं यापुढे सुद्धा काम चालू ठेवावा ही मागणीसुद्धा मान्य केलेली आहे. त्यानुसार सरकारला अजूनही 2 महिन्याची मुदत मिळालेली आहे आणि आंदोलकांनी ही मागणी केलेली आहे की ही समिती एक वर्षभर असंच काम करत राहील. तसेच राज्य सरकारने म्हटले आहे की टप्प्याटप्प्याने या समितीची मुदत वाढवून देण्यात येणार आहे. नंबर 4 आहे, ज्याच्या नोंदणी मिळालेल्या आहेत त्यांच्या कुटुंबातील सगळ्यांना प्रमाणपत्र दिले जावे. तसेच शासन निर्णयसुद्धा दिला जावा जो सरकारने अद्यापही काढलेला नाही. ज्याची नोंद आहे ती व्यक्ती त्यांच्या सगळ्या सहाय्यसोबत शपथपत्र सादर करून त्यांच्याही कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र दिले जावे. तसेच शपथपत्रसुद्धा हे मोफत दिल्या जावे यावर सरकारने होकार दिलेला आहे आणि सरकारकडे यासंबंधित आदेशही जारी करावा ही माहिती दिलेली आहे. नंबर 5 आहे, अंतरवालीसह महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मराठा आंदोलनादरम्यान दाखल केलेले गुन्हे मागे घेतले जावे. त्यावर गृह विभागाने म्हटले आहे की यासाठी एक वेगळा आणि विविध प्रक्रिया राबवून गुन्हे मागे घेऊ. नंबर 6, सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणासाठी जी काही क्युरेटिव्ह दाखल केली आहे त्यावर निर्णय होईपर्यंत संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजातील मुलांवर 100% मोफत शिक्षण द्यावं. तसेच आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत सरकारी भरती जी काय आहे ती थांबवण्यात यावी अथवा आमच्या जागा राखीव ठेवण्यात ठेवण्यात अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. परंतु सरकारने ही मागणी मान्य केलेली नाही. राज्य सरकारने म्हटले आहे की राज्यातील केवळ मुलींना KG 2पर्यंत शिक्षण देण्याचा निर्णय निर्गमित करून दिलेला आहे, परंतु यासाठी शासन निर्णय जारी केलेला नाही. सरकारने केवळ मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये अनुकूलता दाखवलेली आहे आणि मुलांच्या शिक्षणात कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही किंवा फीसमध्ये काही बदल होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.